कुलेशांचा खलिता खंडोजी वाचू लागले. शिरकाणात झाल्या बोलाचालीत गणोजी शिर्क्यांशी भांडण झाले. कुमकबंदीनं ते आमच्या तळावर चालून आले. माघार घेत आम्ही खेळण्यावर ठाण झालो आहोत. तवान्या कुमकेनिशी खासे आल्याशिवाय शिर्क्यांची बाब उकलत नाही. मनचं बोलणं ते होत नाही. वाट बघतो आहोत. इदल कुतुबशाही डुबवून त्यांच्याच फौजा दिमतीला घेऊन चव्हाटानी औरंगच्या फौजा मुलखात उतरल्या होत्या. काय करावं? रायगड या बाक्या समयात सोडावा? कुलेश लिहित आहेत तेही वाजवी आहे. तेच काय, पण दुसरे कोणीही गेले तरी हिंमत होणार नाही त्यांची शिर्क्यांशी हातघाई करण्याची. हा अस्तनीतला सल निपटायला आम्हीच उतरायला पाहिजे शिरकाणात. गोव्याच्या स्वारीत खाडीत वाहतीला लागलेल्या जनावरासह आपणाला प्राणबाजी लावून वाचवणाऱ्या खंडोजींना छत्रपतींनी निरखत विचार केला. धाडावं खंडोजींना शिरकाणात? छे! सदर सोडून ते अंतःपुराकडे चालले. हारीने उभ्या सात महालांची कड धरून उभा असलेला सतीचा खांब आला. तो बघताच मासाहेब पुतळाबाईच्या आठवणीने त्यांच्या मनात चितेवरच्या पुतळाबाईंचे बोल फिरून गेले. कधी प्रसंग आलाच तर आमचं हे रूप ध्यानी ठेवा. पुत्र आहात तुम्ही आमचे. अंतःपूर येताच राया अंता बाहेरच रुकले. आत येताच भवानीबाईंचा घोडा करून त्यांच्या पाठीवर बसलेले बाळ शिवाजीराजे नजरेस पडले. महाराज तो नजारा बघतच राहिले. स्वारींना बघून लगबगीने पुढे येत येसुबाईंनी बाळराजांना उतरून घेतले. ते बघून महाराज म्हणाले, का उतरलेत त्यांना? किती साजरे दिसत होते ते चढ्या आसनावर. बाळराजांना जवळ घेत चिरक्यांची बाब येसुबाईंच्या कानी कशी घालावी म्हणून छत्रपती घोटाळले. ते अचूक हेरून येसुबाई म्हणाल्या, खेळण्यावरून खलिता आल्याचं आलंय कानी आमच्या. काय निवाडा आहे स्वारींचा? खंडोजींना पाठवावं म्हणतो आम्ही तिकडे. महाराजांनी निर्णय दिला. आम्हास वाटतं खुद्द स्वारीनंच उतरावं शिरकाणात. ही घरची बाब. खंडोजी कचरतील तिथं आम्हाकडं पाहून. येसुबाईंनी खरे तर महाराजांच्या मनाचाच निवाडा दिला. श्री सखी राज्ञी जयती या दिल्या मुद्रेचा अर्थ सार्थ करणाऱ्या येसुबाईंकडे महाराज बघतच राहिले. दिवसफुटीवर महाराज रायगड सोडून शिरकाणात उतरण्यासाठी सज्ज झाले. पाचाड पागेत 5000 घोडा आणि पावलोक सिद्ध झाला होता. पेशवे निळोपंत, रामचंद्रपंत, खंडोजी, चांगोजी, राया अंता अशा मेळासह शिर्क्यांशी हत्यार झोंबी वेळ पडली तर घ्यायची म्हणून ते सिंहासन चौकातील सिंहासनासमोर आले. हेच ते सिंहासन होते ज्याच्यावर बसणे सोपे होते, पण त्याची जोखीम पेलणे फार फार अवघड होते. याच सिंहासनाच्या प्रतिष्ठेसाठी खुद्द आबासाहेबांनी आम्हास आरोपित म्हणून पेश घेतलं होतं. पेलेल ही जोखीम आम्हास? विचारच विचार मनी भरून आलेल्या महाराजांनी सिंहासनासमोरच्या चरणासनाला हात भिडून तो कपाळी नेला. निरोपासाठी ते येसुबाईंच्याकडे चालले, एकलेच. सोबतचा माणूसमेळ सिंहासन चौकातच थांबला. काही भले बुरे घडू नये म्हणून जगदंबेला मनोमन साकडे घालून येसुबाई देवमहालातून बाळराजे व भवानीबाई यांच्यासह नुकत्याच खासे महालात आल्या होत्या. स्वारी समोर येताच त्यांना म्हणाली, गडावर जातीनं देख ठेवा, आम्ही नाही इथं. घरच्या झगड्याने केवढे रामायण घडते. कर्ते पुरुष कसे घायाळ होतात हे जिजाऊंच्या तोंडून कैकवार ऐकलेल्या येसुबाई सांभाळून असावं म्हणत तळहाती पदरशेव घेऊन तिबारीचा नमस्कार आपल्या कुंकुबाळाला करू लागल्या. महाराजही त्यांचे बोल ऐकताच गंभीर झाले. काही न बोलताच समोरच्या श्रीसखीला डोळाभर निरखताना त्यांना स्पष्ट दिसून गेले की त्यांच्या हातात बाळराजांच्या जन्मावेळी गांगोलीत दिलेली पुखरखड्याची अंगठी दिसत नव्हती. त्यांना दिलासा यावा म्हणून ते म्हणाले, निर्धास्त असा. शिरक्यांशी कमी अधिकाचं नाही वागणार आम्ही. पण पण अंगठी दिसत नाही हाती तुमच्या आम्ही दिलेली. जी टवळ्याचं नेजं उचकटलंय तिच्या. घडाईला टाकले ती सोनार शाळेत. येसू, बिघडले तर अलंकार टाकता येतात नव्या घडाईला. माणसांचं काय? जाऊ द्या, तुम्ही खूप हुशारीनं असा गडावर. औरंगच्या फौजा फिरताहेत चौफेर. येतो आम्ही. महाराजांनी बाळराजांचे पाठवान थोपटले. येसुबाईंनी दिले भवानीचे तीर्थ ओठाआड करताना आपल्या भवानीबाईंना ते हसत म्हणाले, तुमचं तीर्थ घेतो आहोत. भवानीबाई लाजल्या. येसुबाईंनी बाळराजे आणि भवानीबाई डावे उजवे विलगते घेतले. सिंहासन चौकातील माणूसमेळ संगती घेऊन महाराज रायगड उतरले. खेळण्याच्या बालेकिल्ल्यात कुलेश महाराजांना शिर्क्यांचा तपशील देऊ लागले. शिर्के नहीं मानते आपको स्वामी. विचार काय आहे त्यांचा कवीजी? महाराजांनी कुलेशांना विचारले. जी, शिर्के खुद को औरंग के नामजाद शिरकान के राजा मानते हैं. सुना है रामराजा को हाथ लेकर बगावत करने का इरादा है उनका. काय? 8 सालांपूर्वी ज्या बाबीने घडू नये ते घडल्याचे बघायला मिळालेल्या महाराजांना तीच बाब आता पुन्हा ऐकायला मिळत होती. कौन से भी ताकत पर तुले हैं शिरके. बातचीत में हमसे झगड़ा हुआ, हथियार लेकर हम पर टूट पड़े, खेलना लौटना पड़ा. कवीजी, खुद्द आम्ही चालून जाऊ शिरकाणावर. त्यासाठीच सोडला आहे आम्ही रायगड. तुम्ही आमच्या फौजेची जातीने देखभाल करा, राजे निर्धाराने बोलले. 2 दिवस महाराज खेळण्यात विचारात होते. त्यांच्या येण्याची चाहूल शिर्क्यांनाही लागली होती. गणोजी, कान्होजी सारे शिर्के बंधू शिरकाण बांधून तयारच होते. महाराजांच्या मनात पिलाजींच्या अनेक आठवणी फिरत होत्या.
ज्या शृंगारपुरात जामात म्हणून इतमामाने जावे तिथे तिसऱ्या दिवशी सैन्यबंदीने चालून जावे लागले राजांना. औरंगला मिळालेले शिर्के तयारच होते. खूप अटीतटीची लढाई झाली शिरकाणात. शिर्क्यांची शिकस्त झाली. गणोजी कान्होजी तर फौज टाकून कोल्हापूरच्या रोखाने पळूनच गेले. पिलाजी कुठे गायब झाले तेही कळले नाही. आबासाहेबांनी याच पिलाजींना ते सुर्व्यांकडे असताना त्यांची नेक मर्दानगी बघून जवळ केले होते. शृंगारपूर तर्फेला जोडून दिले होते. खुद्द महाराजही आबासाहेबांनंतर पन्हाळ्याहून रायगडी गेले तेव्हा रायगड पटात घेण्याचे पाठबळ दिले होते पिलाजींनी. या सर्वांहून ते श्रीसखी येसुबाईंचे वडील आहेत या जाणीवेने मनाचे पान कातरले राजांच्या. शिरकाणाच्या बंदोबस्तासाठी शिबंदी मागे ठेवून ते खेळण्याकडे निघाले. खेळण्यावर येताच कुलेशांसह गडफेर टाकताना शिरकाणावर नजर ठेवणारा खेळणा डागडुजीला आलाय हे फार जाणवले त्यांना. डागडुजी करून घ्या पुऱ्या गडाची कुलेश, राजाज्ञा म्हणून ते बोलून गेले. पण प्रसंगी गडाची करता येते डागडुजी, पण गणोजींसारख्या आपतेष्टांची कशी करावी हे मनात आलेले ते बोलणार होते तरी कुणाला? इथे राहूनच शिरकाणावर चोख नजर ठेवा कवीजी, आम्ही निघतो पन्हाळा. 32 शिराळा सातारा वाई मार्गे महाड घाटानं रायगडला असे कुलेशांना सांगून एक मुक्काम करून महाराज खेळण्यावरून पन्हाळ्याला आले. तो हाच पन्हाळा होता ज्याच्याशी राजांच्या कैक आठवणी जखडल्या होत्या. या इथेच आबासाहेबांची अखेरची भेट झाली होती. शिवपिंडीचे दर्शन करून बालेकिल्ल्याच्या सदरेवर आल्या छत्रपतींच्या आठवणींबरोबर पायफेर चालू होता. नुकत्याच झालेल्या शिर्क्यांच्या लढाईचा आठव फिरत होता. येसुबाईंना कधी आणले नाही या कोटासारख्या गडावर याची बोच लागली त्यांना. कृष्णाजी कान्हेरे आल्यात भेटीसाटणं, गडातर्फेचे सरनोबत मलोजी बाबा म्हणाले. राजांनी त्यांच्याकडे चमकून बघितले. त्यांच्या शेजारी त्यांचे ऐनभरातले संताजी व बहिरोजी हे घोरपडे बंधू उभे होते. आझमशहाच्या बंदोबस्तासाठी राजांनीच पन्हाळ्याला पाठवलेले न्यायाधीश प्रल्हादपंत होते. ते म्हणाले, महाजनकीची काही तक्रार आहे कृष्णाजींची. राजांनी रुकाराचा हात उठविला. कृष्णाजी कोन्हेऱ्यांची तक्रार बी तपशील ऐकून घेतली. योग्य वाटेल तो निवाडा करा कृष्णाजीचा. त्यासाठी प्रांत मजकुराचे देसक नायकवाडी देशकुलकर्णी यांची अगोदर मजालस भरवा न्यायाधीश. प्रल्हादपंतांवर कान्होऱ्यांच्या महाजनकीची बाब त्यांनी सोपविली. प्रल्हादपंत, चला सज्जा कोठीवर जाऊ. काही बेताने त्यांनी न्यायाधीशांना बरोबर घेतले. सदर सोडून ते सर्वांसह सज्जा कोठीवर आले. पंत, शिर्क्यांच्या बाबीनं बेचैन झालोत आम्ही. तुम्ही बरेच दिवस आहात या प्रांती. काय बेत आहे त्यांचा? पंत चमकले. प्रश्न ऐकताच कोरडच पडली त्यांच्या तोंडाला. बाब घरची आहे स्वामी, काय बोलावं आम्ही? त्यांनी जाब दिला कसा तरी. ते खरेच होते. कोणीच काही बोलू करू शकत नव्हते. उंच कोठीच्या गच्चीवर जाण्यासाठी सारे गच्चीचे जिना चढू लागले. पांढरट गलमिशांचे मलोजी तर राजांच्या पाठोपाठच तरातरा जिने चढले. सज्जा कोठीच्या गच्चीवरून दिसणारा कोल्हापूर ज्योतिबाचा परिसर बघताना राजांनी विचारले, कोल्हापुरात कोण मुघल ठाण देऊन? शेख निजाम कुतुबशाही म्हणतेला. गोवळकोंड्याचा मुकर्रब खान किताबत देऊन नामजात केलंय बादशानं त्याला विजापूर पडल्यावर. पन्हाळ्यावर लई डोळा ठेवून हाय. मलोजींच्या गलमिशा गडवाऱ्यावर फरफरत होत्या. भिडतो का गडाला? जी, अधनमधनं टाकतो झॅप, पण आम्ही हाय हवं डोळ्यात तेल घालून. मलोजींनी गलमिशांवर हात फिरवला. शृंगारपुराहून पळालेले गणोजी आणि कान्होजी याच मुकर्रब खानाच्या तळावर येऊन त्याला भेटून गेले असतील याची कल्पना राजांना किंवा मलोजींना अर्थातच नव्हती. सायंकाळचा गार मावळवारा चढीला पडला. त्यावर राजांच्या अंगचा जामा फरफरू लागला. टोपातील मोतीलग हिंदकळू लागली. गडाची सांज नौबत दुडदुडली. तिला छातीशी हात नेत मान देताना त्यांना पाचाड सदरेवर घणघणणारी थोरल्या उंची घाट याद आली. पन्हाळगडाचे 5 दरवाजा, 3 दरवाजा, सर्व दरवाजे बंद होत होते. कोठीखाली गडपायथ्याच्या वाडीत घरट्या घरट्यात दिवल्या पेटत होत्या. शांत निसूर अशी ती पन्हाळी सांज उरात भरून घेत महाराज सज्जा कोठीचा कठडा सोडून जायला म्हणून वळले. एवढ्यात कोठीचे जिने झापा टाकतच चढलेला धापा टाकणारा पन्हाळ्याचा किल्लेदार लगबगीने म्हणाला, रायगडाला, गडाला, गलीम गलीम. एतिकात खानाचा घेरा पडला, राबत्या बाजूने धनी. त्याला धड बोलवतही नव्हते. रिवाज द्यायला तर तो विसरलाच होता. शिवारावर गोफण फिरावी तसे विचार फिरले राजांच्या मनात. येसुबाई, बाळराजे, रामराजे, चांगोजी, ज्योत्याजी चर्या चर्या फिरल्या त्यांच्या उघड्या विस्फारल्या डोळ्यांसमोर. रायगडाला राबत्या बाजूचा घेर. वर्मी तीर बसलेले शिकारीतले जनावर आडव्या येणाऱ्या झाडोऱ्याची पर्वा न करता झेपावत सुटते तसे ते कुणाकडेही न बघता झपाझप कोठी उतरू लागले. अर्ध्या घंट्यात धावणीची फौज सिद्ध झाली. तिला रायगडाच्या रोखाने दौडते सोडून निवडक आसामीनिशी पन्हाळा सोडताना ते मलोजींना म्हणाले, काळीच टाकू नका मलोजी, धीरानं असा. लागली गरज तुमची तर हारकारा देऊ. चढ्या रिकिबीनं पाठोपाठ या. मलोजी संताची प्रल्हादपंत यांनी दिलेले मुजरे आपले करत पाठीवर पन्हाळी सांज आणि मनी रायगड घेऊन चंद्रावताला टाच दिली गेली.
पन्हाळा मागे पडला. 32 शिराळा वाई महाड मार्गावर औरंगाच्या फौजी राहुट्या पडल्या होत्या. खेळणा संगमेश्वर मार्गाशिवाय दुसरा रस्ताच नव्हता रायगड जवळ करायला. राजांचे सैन्य त्या मार्गाने दौडू लागले. खेळण्याच्या बालेकिल्ल्यात अस्वस्थ बेचैन फेर घालणारे छत्रपती कुलेशांना म्हणाले, आम्ही तातडीनं कूच करणार आहोत रायगडाकडं. कवीजी, तुमच्या प्रांताची जमेल तितका धारकरी संगती घेणार आहोत. आता क्षणाचाही उसंत नाही कसलाही विचार करायला. किल्ल्याच्या सदरी दालनात त्यांच्याभोवती उभे राहिलेले कुलेश, किल्लेदार, रायान तास सारेच चिंताक्रांत होते. औरंगचा रायगडला घेर याचा मतलब पुरते जाणून होते सारे. कौन सी भी जोखिम हो, हमको हुक्म देना स्वामी, कुलेश निर्धाराने म्हणाले. पण त्यांच्या मनीही राजांच्या कानी घालावी अशी कुठली तरी बाब घोटाळत होती. संगमेश्वराला हरकारा द्या कुलेश, आम्ही येत आहोत जी. सवयीने कुलेशांनी रुकार दिला. पण त्यांचे मन कशात तरी गुंतले होते. भागच होते म्हणून त्या दिवशीचा मुक्काम खेळण्यावर टाकून राजे पहाट धरूनच निवडीच्या धारकऱ्यांची शिबंदी पाठीशी घेत संगमेश्वराकडे निघाले. पूर्वकड धरून नव्या दिवसाचा सूर्य डोकावत उगवत होता. दौडत्या घोड्यावर राजांच्या मनात विचारांच्या टापा थडथडत होत्या. त्यांना बगल धरून दौडणाऱ्या कुलेशांना पाठीशी दौडणाऱ्या एकाही स्वाराला कल्पनाच नव्हती की रात्रभर कोल्हापूरच्या तळावर मुकर्रब खानाला छत्रपती कुठे आहेत, दिमतीला माणसे किती आहेत, या साऱ्यांची खडानखडा माहिती पुरवून तळाबाहेर पडलेले गणोजी, कान्होजी शिर्के आणि नागोजी माने शिवरात्र तोंडावर आल्याने कोल्हापूरच्या अंबाबाईचे पहाट दर्शन करून परतत होते. संगमेश्वराची वेस आली. हे दोन नद्यांच्या संगमाचे ठिकाण होते. संगम काठाला शिवलिंगाच्या राऊळाने गावाच्या नावाला साजेसा अर्थ दिला होता. कधी मनाचा भार असह्य झाला की याच संगमावरच्या शिवालयात राजे दर्शनासाठी येत होते. आज ते संगमेश्वर दौडीच्या वाटेवरच होते. गावठाणातून संगमावर घोड्यांना पाणी दावून मोतद्दारांची एक तुकडी पागेकडे परतताना वेशीत घुसल्या महाराजांच्या सामने आली. मोतद्दार खाशांना रिवाज देण्यासाठी पटापट उतरू लागले. तिकडे ध्यानी नसलेले महाराज त्या पथकातील एक जनावर उजाडताच सामने आलेले बघून चंद्रावताचे कायदे खेचून जागीच थांबले. जनावर ऐबी होते ते. त्या पुऱ्या काळ्याशार जनावराच्या आघाडीच्या खुरांना पांढरे फटफटीत चांदवे होते. महाराजांच्या मनी ते जनावर बघताना शकाची टिटवी केकाटत फडफडून गेली. रायगडावर काही बरं वाईट तर? राजांनी संगमावर जाऊन शिवदर्शन घेतले. समोरच्या शिवपिंडीला हात जोडून ते मनोमन म्हणाले, आम्हाहून आबासाहेबास प्यार असलेल्या रायगडास धक्का लागू नये, त्यासाठी हयातीचे बेलपान करून वाहू तुमच्या या पावनपिंडीवर. शिबंदीसह राजे संगमेश्वराच्या सरदेसाई आणि कराडहून आलेले अर्जोजी गिरजोजी यादव वाड्यात जमले होते. सज्जनगडाहून आलेले रंगनाथ स्वामी, गोसावी महाराज संगमेश्वरात आले आहेत याची खबर मिळाल्याने दुपारच्या थाळ्यानंतर भेटीसाठी सरदेसायांच्या वाड्यावर आले. भेटीसाठी आलेल्या गोसाव्यांनी जय जय रघुवीर समर्थ अशी नांदी उठवताच बैठकीवरून उठून महाराजांनी त्यांच्या चरणांवर आपला माथा टेकला. रंगनाथ स्वामींनी त्यांच्या राज टोपावर तळहात ठेवून आशीर्वाद देताना त्यांच्या तोंडून समर्थ बोल निसटले. जरी पटातील तुंब निघेना तरी मग पाणीच चालेना, तैसे जनांच्या मना कळले पाहिजे. आम्ही निघतो राजे, वाघापुरीला जायचं आहे. नांदी उठवून खडावांची चटपट करीत रंगनाथ स्वामी बोलले. रंगनाथ स्वामी बाहेर पडले. राजांच्या मनात समर्थांनी लिहिलेल्या पत्रातील बोध फिरला. अवघे लोक एक करावे, गनिम निपटून काढावे, चढती वाढती कीर्ती पावाला येणे. अवघे लोक एक करावे कसे? समर्थ हे कैसे व्हावे? हवस पेटल्याने नेकी भुललीत माणसे. फंद फितुरी धारकऱ्यांची बुजगावणी झालीत. सामने येणाऱ्या आसामीच्या नेकीचा माणूसही लागू नये एवढी आत बाहेर दुटप्पी झालीत माणसे. ओंजळीत मिळेल तेवढाच शिधा शिजवून खाणारे, वणवण करीत मुलुखभर मावळ वाऱ्यासारखे पायीच भटकणारे तुम्हा सारे संत कुठे? कीर्तिरूपे उरावे म्हणालात, ते तरी असते का माणसांच्या हाती? आबासाहेब उरले, कीर्तिरूपे उरले. ते तुम्ही माणसे कशी म्हणावी? देवमाणसे तुम्ही. जगदीश्वराच्या मंदिरातील हमचौकातील दगडी कासवाचे तरी भाग्य मिळेल आम्हास, की पडतील नुसतेच एकदम पाठीवर येणाऱ्या प्रत्येक दर्शन भक्ताचे? की पडतील नुसतेच कदम पाठीवर येणाऱ्या प्रत्येक दर्शन भक्ताचे? नाही झाला हा मुलूख एक दिलाचा, एक जीवाचा तर फिरविली जर 11 दिशांना तोंडे तुम्ही स्थापन केलेल्या 11 हनुमंतांच्या मूर्तींनी आपली तर मग जाणावे फावले गनिमांसी. समर्थांच्या बोलांनी छत्रपतींच्या समोर जिकडे तिकडे मुघल फौजा दौडताना दिसू लागल्या. खूप कोशिश केली त्यांनी, पण औरंगची चर्या काही केल्या नजरेस सामने येईना त्यांच्या. समर्थ गनिम गनिम म्हणून गरजून सांगताहेत तो गनिमच दिसेना त्यांना. त्यांनी मनोमने भोवतीच्या खंडोजी, रायाजी, चंद्रपंत, कुलेश सर्वांशी ते औरंगासारखे दिसतात का याचा पडताळा पाहिला. नाही, औरंग काही स्पष्ट होईना त्यांच्या नजरेसमोर. मनातले विचार त्यांनी रंगनाथ स्वामींच्या पादुकांच्या रुजाम्यावर उमटलेल्या ठशांवर ठेवले. मन शांत स्थिर करून घेतले. सदरे बाहेर शिरगाणातील मौजे मसूचा हरबा देसाई येऊन खाशांच्या भेटीसाठी केव्हाचा खोळंबला होता. त्याची विठोजी शिर्क्यांची भावजय काशीबाई हिच्या खिलाफ मौजे कोतळूक आणि मसू या गावच्या मोकाशाबद्दल तक्रीर होती. हा गाव बाधेरीतीने म्हणजे पूर्वीचा वारसा हक्क रद्दबातल होऊन हरबाकडे आला होता. राजांनीच त्याचे मोकासे शिर्के हरघडी लष्करी कामाचे म्हणून शिर्क्यांना दिले होते. त्यानेच शिर्के माजोर झाले होते. शिर्क्यांचे धारा वसूल करणारे दाणेकरी भरल्या खळ्यावरून बलात्कारे दाणे उचलून नेत होते. त्याने कातावून देसायांच्या माणसांनी शिर्क्यांची पागाच मुळे मोडून काढली होती. हरबाला मौजे मसूचे सरकारी शिक्के, मोर्तबाचे मोकासे पाहिजे होते म्हणून कुलेशांनी हरबाला पेश घेतला होता. धनी, मौजे मसूचं मोकासं द्यावं आता आमासनी. लई कट्टाळला. सरकारासनी मानत नाही तर आमासनी काय मानतील शिर्के? भरल्या खळ्यावैन दाबजोरीनं दाना काय नेत्यात? कातावून पागाच मोडून काढली आम्ही त्यांची. कागूत करून दिला की आम्ही चाकरीला हावच धन्यांच्या. रिवाज देताना हरबा देसाई नरड्याला चिमट लावून म्हणाला. महाराजांच्या डोळ्यांसमोर फिरत होता एतिकात खानाने घेर टाकलेला रायगड आणि समोर आला होता एक मौजाच्या मोकाशाचा कथला. हरबाला कुडीभर निहाळत छत्रपती म्हणाले, पागेच्या रखवालदार धर्मा कवठेकराची काय बाब? तो वर्माचा सवाल ऐकून हरबा चरकला. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार धर्मा याला देसायाच्या माणसांनी जीवे मारून पेंढ्याला घालून डाग दिला होता. धर्मा महार होता. जी, लई इयायली केली त्यानं पागेवर. हरबा चाचरत कसा तरी म्हणाला. त्याला माहीत होते राजांच्या दिमतीला जासूद, चाकरीला बहिर्जी विश्वास असे पट्टीचे खामोशी खबरगीर होते. खामोश! जबान कशी उठते इमानदार चाकराच्या जीवास नख लावून मोकास मागावयास? शंभूतेज कडाडले. कुलेश, अमानत करून टाका गौजे मसू. कोतळूक तुरवटेतर्फेचा सारा गाव सरकारात. हरबा देसाईला फेकून देणारी आज्ञा सुटली. थप्पड खाल्ल्यागत हरबा गुमान बाहेर पडला. खाशांचा राजसंताप सुमार होईपर्यंत कुलेश काही क्षण कसे बोलावे म्हणून थांबले. त्यांनाही रायगडाची चिंता लागली होती. धैर्याने ते म्हणाले, रायगड जाने के पहले. बोलो कवीजी. महाराज आपल्याच विचारात होते. शिवाजी का एक अनुष्ठान संपन्न किया तो सबका अरिष्ट का कुछ तो निवारण होगा. शिवरात्रि आई है इसलिए. शिवभक्त असल्याने कुलेश म्हणाले, केवढ्या धावपळीची ही हयात कवीजी. शिवरात्र तोंडावर आली आहे हेही भुलून गेलो आम्ही. आबासाहेबांनी हरकिल्ल्यात सही हालात शिवपिंडीची घुमट उठवली. का तर गड चढताच पिंडीचे दर्शन घेता यावेत म्हणून. आज त्यांचाच रायगड संकटात पडला आहे. आमच्या हातांनी त्यांचा म्हणून लावा शिवास कौल. पाचाड पागा आम्ही जायतो नाही द्यायची दाद छाप्यांना. प्रत्यक्ष रायगडाचा उपराळा करण्यासाठी जाण्याचा हा पहिलाच प्रसंग होता. मन कशाचे तरी पाठबळ मागत होते त्यांचे. रायगडाचा घेर तर उठविणेच भाग होते. तिथली पिछाट तर काळजीच कुरतडणारी होती.